नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला सांगणार आहे 11 शुक्रवारचं व्रत. शुक्रवार म्हणलं की आपण देवीला तो समर्पित केला गेलेला आहे आणि त्याच्यामुळे हे जे काही शुक्रवारचं व्रत आहे ते आपल्या कुलदेवीसाठी करायचं आहे. कारण कसं असतं की शुक्रवार हे फक्त आपल्या कुलदेवतेसाठीच केले जातात. हे शुक्रवार कशासाठी करायचं आहे, तर समजा तुम्हाला काही त्रास असतील, मग मानसिक त्रास असेल, शारीरिक त्रास असेल किंवा एखादी अडचण असेल की ज्याच्यातनं काही केल्या मार्गच निघत नाही आहे, तर अशा वेळेस हे शुक्रवार कुलदेवतेसाठी केले जातात. आता कुलदेवी आणि कुलदेव हे आपल्यासाठी किती महत्त्वाचे आहे हे आपल्याला माहिती आहे, कारण ते आपल्या आईवडीलच असतात आणि एखादा प्रश्न जर आपण आपल्या आईवडिलांना सांगितला तर ते त्याच्यातनं मार्ग नक्कीच काढतात, हो की नाही? तर तसंच हे सुद्धा आहे. त्यामुळे हे शुक्रवार करताना कुलदेवतेचे करायचे आहेत. आता तुम्ही हे शुक्रवार कुठल्याही शुक्रवारपासून चालू करू शकता. शुक्रवार चालू करताना नेहमीप्रमाणे सुचुरभूत व्हायचं आहे. तुमच्या देवघरात मग देवीचा टाक असेल किंवा मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर तिच्यासमोर बसून तुम्हाला तिथं संकल्प सोडायचा आहे आणि की हे शुक्रवार तुम्ही कशासाठी करत आहात. त्याच्यानंतर एक ओटी घ्यायची आहे. मग खणा नारळाची ती नेहमी आपण जसं ओटी भरतो तशी ती ओटी घ्यायची आहे. त्याच्यावर एखादं फूल किंवा गजरा, वेणी जे काही तुम्हाला मिळेल ते त्याच्यावर ठेवायचं आहे. ते झाल्यानंतर हे सकाळी झालं. त्याच्यानंतर संध्याकाळी तुम्हाला काय करायचं आहे, दिवे लागेच्या वेळेस देवीला हळदी कुंकू व्हायचं आहे. त्याच्यानंतर त्या ओटीवर हळदी कुंकू वाहा आणि तुमच्या देवीचा जो काही मंत्र असेल तर तो एक माळ करा किंवा स्तोत्र असेल तर तेही म्हटलं तरी चालेल, पोथी असेल तर ती वाचा. अगदी काहीही शक्य नाही झालं तुम्हाला तर सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते ह्या मंत्राची एक माळ नक्की करा. त्याच्यानंतर आरती करा आणि नैवेद्य करताना तुम्ही जे काही तुमच्यासाठी बनवणार आहात तर तो नैवेद्य तिला दाखवायचा आहे आणि न विसरता त्याच्यावर विड्याचं पानही ठेवायचं आहे. समजा जर तुमच्या देवीला चालत नसेल, कारण बऱ्याच ठिकाणी काय होतं पानसुपारीसुद्धा चालते, तर ते ते तुमच्या पद्धतीनुसार तुम्ही तसं ठेवायचं आहे. ही जी तुम्ही ओटी ठेवली आहे तर हीच ओटी तुम्हाला 11 शुक्रवार ठेवायची आहे पुढे. म्हणजे त्यातला नारळ किंवा खण जे काही असेल ते काही बदलायचं नाही, तशीच ओटी तुम्हाला दर शुक्रवारी ठेवायचे आहे. आता उद्यापनाच्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, तर एखाद्या स्त्रीला तुम्ही जेवायला बोलवा आणि त्या दिवशी नैवेद्यामध्ये पुरणपोळी मात्र नक्की करा. त्याचबरोबर ती जी ओटी तुम्ही ठेवली आहे तर ती ओटी त्या स्त्रीला द्या. त्याच्यानंतर विड्याचं पान द्या आणि अशा प्रकारे ते उद्यापन तुम्ही करा. हे शुक्रवार करताना तुम्हाला उपास करायचा आहे आणि संध्याकाळी तुम्हाला तो सोडायचा आहे. मग उपास जर तुम्हाला अगदी कडक जमले तर चांगली गोष्ट, नाही जमले तर नेहमीसारखं जसं फळं किंवा खिचडी वगैरे तुम्ही काही खाऊ शकता उपासाचं. तर असे हे 11 शुक्रवारचं व्रत आहे, हे नक्की करा. आपल्या कुलदेवीला सांगा की आई गं, मी हे व्रत असं करत आहे आणि मला ह्याच्यात जे काही माझी इच्छा आहे मनातली ती तू नक्की पूर्ण कर. चला तर मग बघा करून तुम्हाला काय त्याचा अनुभव येतोय. परत भेटू एका नवीन विषयावर, तोपर्यंत धन्यवाद. स्वामी ओम. आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि आधीचे व्हिडिओ जे आहेत अगदी सोमवारपासून मी जे टाकलेले आहेत 11 सोमवारचं व्रत, मंगळवारचं व्रत, तर ते जे कोणी पाहिले नसतील तर त्यांनी नक्की पहा. परत भेटू, तोपर्यंत स्वामी ओम.